प्रवास करणं ही माणसाची आदिम गरज होती. उत्क्रांतीच्या काळात अन्नाच्या शोधात भटकत असलेला माणूस आजही भटकतो आहे. अन्नासाठी तर भटकावं लागतंच, पण भटकंतीची वेगवेगळी कारणंही आहेत. एकूणच काय तर प्रवास माणसाच्या अगदी नसानसात भिनलेला आहे. अहो, आपण आजसुद्धा सतत प्रवास करतच असतो. कधी नाईलाजानं, कधी हौसेनं, कधी कर्तव्य म्हणून, तर कधी मनासारखीच साथ संगत घेऊन मनाजोगत्या ठिकाणी. अन्नासाठी दाही दिशा म्हणून तर कधी रुटीन म्हणूनही प्रवास करावा लागतोच. प्रवासाला पर्याय नाहीच. अगदी महामार्गावरील भीषण अपघात असोत, नुकतीच घडलेली अहमदाबाद येथील विमान दुर्घटना असो, लोकलचे, ट्रेनचे भयंकर अपघात असोत, असं वेळोवेळी घडत असलेलं आपण पाहतो, तरी प्रवास थांबत नाही, तो चालूच राहतो. अहो, ह्या प्रवासाच्या निमित्तानं विविध प्रदेशांची ओळख होते, माणसं निरीखण्याची संधी मिळते, अनोळखी लोकात सहज मिसळण्याची संधी मिळते. आणि म्हणूनच केल्याने देशाटन माणसाला शहाणपण येते अशा अर्थाची म्हण तयार झाली असावी. अलिशान कार, विमानं, क्रूज, बुलेट ट्रेन, वातानुकूलित गाड्या, ट्रेन असे असंख्य पर्याय आता प्रवासासाठी सहज उपलब्ध आहेत. तरीसुद्धा सहज साध्या माणसात मिसळण्यासाठी ST सारखा पर्याय नाही. मानवनिर्मित अत्यंत देखण्या बोटॅनिकल गार्डन्स, ट्युलिप गार्डन्स यांचा अनुभव घेणं आणि मोकळ्या माळरानावरचा गवत आणि रानफुलांचा आनंद घेणं यात जो फरक आहे ना, तोच फरक इतर अत्याधुनिक वाहनातून प्रवास करताना आणि सरकारी वाहन असलेल्या ST सारख्या वाहनातून प्रवास करण्यात आहे. अहो, बऱ्याच वर्षापूर्वी मी अनुभवलेला एक असाच प्रवास माझ्या अजूनही स्मरणात ताजा टवटवीत आहे. एका कार्यक्रमासाठी आम्ही चौघी मैत्रिणी साताऱ्याहून सोलापूरला गेलो होतो. तो मे महिना होता, प्रचंड गरमीचा. त्यातून सोलापूरचा उकाडा तर असह्यच. म्हणूनच वातानुकूलित गाडीला पर्यायच नव्हता. सातारा ते सोलापूर पहाटे 4 वाजता सुरू झालेला प्रवास मस्त हसत खेळत पार पडला. कार्यक्रमही उत्तम झाला. मला मात्र नातेवाईकांना भेटायचं असल्यामुळं सोलापुरातच थांबावं लागलं. बाकीच्या मैत्रिणी गाडीनं पुढं गेल्या. नातेवाईकांना भेटून पाहुणचार झोडून दुसऱ्या दिवशी भर माध्यानी मी सोलापूरच्या ST स्टँडवर पोचले.
15-20 मिनिटातच सातारला जाणारी गाडी लागली. तोपर्यंत माझा जीव अगदी घाबरा झाला होता. गाडी अगदी रिकामीच होती, त्यामुळे सहजच मला विंडो सीट मिळाली. खूप आनंद वाटला, कारण ऐन उन्हाळ्यात भर माध्यान्हीचा सोलापूर ते सातारा प्रवास अत्यंत रुक्ष, त्यात मी एकटी. आता म्हणजे मी एकटी, एकटं बाई माणूस, आता कसं होणार या अर्थानं नाही बरं का. अहो, प्रवासात सोबत बोलायला कुणी नाही हा आमचा मुख्य प्रॉब्लेम असतो. तेव्हा मोबाईल फारसे प्रचलित नव्हते, व्हॉट्सअप तर नव्हतंच नव्हतं. त्यामुळं मला मिळालेली विंडो सीट ही त्यातल्या त्यात समाधानाची गोष्ट होती. बाहेर निसर्गरम्य वगैरे काहीही नव्हतं. माध्यान्हीच्या रणरणत्या उन्हाचे विभ्रम टाइमपास म्हणून पाहू शकत होते. हे ऊन नक्की रणरणतंय की रखरखतंय हेच मला पाहायचं होतं. अहो, पण त्याच्या नजरेला नजर द्यायची हिंमतच मला झाली नाही. मग नाईलाज म्हणून मी ST स्टँडचा परिसर न्याहाळू लागले. मराठी, कन्नड, तेलुगू भाषेतली सरमिसळ येन केन प्रकारेण माझ्या कानावर पडत होती. गडद रंगाच्या इरकल साड्या नेसलेल्या काळ्या सावळ्या ठसठशीत बायका प्रामुख्यानं उठून दिसत होत्या. कपाळावर विभूतीचे पट्टे ओढलेले, नाकात मोठ्या खड्याच्या मोती लावलेल्या चमका घातलेल्या अशा बाया आणि धोतर, सदरा, पांढरा फेटा किंवा गुलाबी पटका बांधलेले खेडूत पुरुष ह्या सगळ्यांची भर उन्हात अगदी लगबग चालली होती. गाडीत एक एक पॅसेंजर चढत होते. तेवढ्यात जीन्स टी शर्ट घातलेली, पाठीवर भली मोठी सॅक लावलेली तरुणी माझ्याजवळ आली. मी खिडकीजवळ सरकले. तशी म्हणाली, ती सीट माझी आहे. अहो, रिझर्वेशन आहे माझं. मला तिकीट दाखवून ती म्हणाली. मग काय, अत्यंत नाईलाजानं मी विंडो सीट तिला दिली. तिनं तिची सॅक वरच्या रॅकवर टाकली आणि हुश्श करून बसतानाच तिनं सीटचा 2/3 भाग व्यापून टाकला. मला अंग चोरून कडेला बसावं लागलं. सोलापुरातलं माध्यान्हीचं ऊन आता चांगलंच तापलं होतं. STचा अगदी प्रेशर कुकर व्हायला लागला होता. गाडी जवळजवळ पूर्ण भरली होती. तरीसुद्धा एखादा पॅसेंजर येईल या आशेनं कंडक्टर घंटी बडवत होता. मास्तर, सोडा किंवा गाडी, टाईम होऊन गेला की कवाच. उकाडा असह्य होऊन कोणीतरी ओरडलं. तरी पण 2 पॅसेंजर घेऊनच कंडक्टरनी गाडी सोडली. आता विंडो सीट हातची गेल्यावर मी गाडीचं इंटिरियर अर्थात माणसं पाहू लागले. दर 10-12 कोसावर जशी भाषा बदलते तसाच तिथला निसर्ग, राहणीमान, खाण्यापिण्याच्या सवयी, पोशाख यांच्यातही बदल होत असतात. कोण माणूस कोणत्या प्रांतातला याचा अंदाज चेहरेपट्टीवरून मला तरी बांधता येतो.
माझ्या उजव्या बाजूला बाकावर एक मध्यमवयीन सर्वसामान्य जोडपं बसलं होतं. बाई साधारण 50-55 वयाच्या असाव्यात. भरभक्कम बांध्याच्या होत्या. काळाभोर वर्ण, लाल भडक साडी, हिरवं ब्लाऊज, कपाळावर रुपया एवढं लाल भडक ठसठशीत कुंकू, नाकात पांढऱ्या खड्याची मोठी चमकी आणि दात पान खाऊन लाल भडक झालेले. तिचे यजमान आपले पांढरा शर्ट, लेंगा, टोपी घातलेले मध्यम बांध्याचे गरिबडे दिसत होते. ते खिडकीजवळ बसले होते. अहो, तंबाखूच्या पिंका टाकायला सोपं जात असावं, हे आपलं माझं मायक्रो ऑब्झर्वेशन बरं का. तिकीटं बाईनीच काढली. कंडक्टर पुढं गेल्यावर तिनं पायाजवळची पिशवी पुढं ओढली. त्यातून टॉवेल, अंडरवेअर्सचे ओले पिळे काढले आणि खिडकीत निसंकोचपणे वाळत टाकले. अहो, ही अंडरगार्मेंट्सची लाईव्ह ॲड पाहतानाच मला इतकं संकोचल्यासारखं झालं, पण ती मात्र रिलॅक्स होती. आजूबाजूच्या माणसांचं, सार्वजनिक ठिकाणांचं ती बिलकुल टेन्शन घेत नव्हती. खरं तर मलासुद्धा यात संकोचण्यासारखं काहीच नव्हतं. अहो, टीव्हीवर तर रोज अशा अंडरगार्मेंट्सच्या उघड्या वागड्या जाहिराती आपण मुलाबाळांसमवेत बडे आरामसे बघतच असतो की आपण. गाडी आता हायवेवरून भरधाव सुटली होती. गरम वाऱ्याच्या झुळकीसुद्धा बऱ्या वाटू लागल्या. बाईनी दुसऱ्या पिशवीतून जेवणाचा डबा काढला. नवऱ्याला डब्याच्या झाकणात व्यवस्थित जेवण वाढून दिलं. आता ह्या सर्व प्रकाराचं मला अगदी जवळून दर्शन घडत होतं, याला कारण होती माझी भरभक्कम हमसफर. तिला आता डुलकी येऊ लागल्यानं ती अगदीच ऐसपैस बसली होती. मग मी अगदीच कडेला आले होते. सुरुवातीला माझाही असा एक गैरसमज झाला की ती माझ्या शेजारी बसलेली ती बाई होती ना, ती एक साधीसुधी खेडवळ स्त्री आहे. पण तिच्या देहासारख्या दणदणीत स्वरात ती जे सुनावत होती नवऱ्याला, त्यावरून असा बोध झाला की त्यांचा कसला तरी व्यवसाय होता. त्याची सर्वेसर्वा हीच होती. नवऱ्यानं आपल्या गावाकडची चार माणसं तिथं कामाला लावली होती. ती कामचुकार, लबाड, फ्रॉड होती. त्यांनी काहीतरी घोटाळा केला होता. तो हिनं बरोबर शोधून काढला होता. नवऱ्याला जाम झापत होती. तुम्ही भोळं सांब, माणसाची पारख म्हणून नाही. गावाकडची माणसं म्हणलं की पागळलंच लगेच. अव जमत नाही तर गप राहावं की माणसानं, तर ते बी नाही. गप गल्ल्यावर बसून राहायचं सोडून नाही त्या पंचात्या सांगितल्या त्या कुणी. अशा वाक्यांसोबत ती नवऱ्याला मधून मधून ग्लासमधून पाणी ओतून देत होती. मॅटर बहुधा कोर्टात गेला असावं, कारण मध्येच तो वकिलांच्या फीचं काहीतरी म्हणाला तेव्हा वास्कन अंगावर ओरडून ती म्हणाली, वकिलाच्या फीचा घोर तुम्ही आणि कशाला लावून घेतायसा? मी आणि माझी पोरं मस्त खंबीर आहोत.
खरं त्या माणसासनी असा धडा शिकवते की बाप जन्मात पुन्हा असं वागायचे नाहीत ते. असं म्हणून त्या लोकांना तिनं अशा कचकचीत शिव्या घातल्या की कान बंद करता आले नाहीत म्हणून मी डोळेच बंद करून घेतले. मालकांचं यथासांग जेवण झाल्यावर तिनं कमरेच्या चंचीतून खाऊची पानं, चुना, कात, सुपारी, तंबाखू असा ऐवज काढून चांगले कळीदार विडे बनवले आणि घ्या हो मन रमणा अशा तहजीबीनं तिनं नवऱ्याला विडा दिला. खरं तर व्यवसायातली ती 50%च्या वरची भागीदार असावी. एखाद्या कर्तबगार पुरुषासारखी घर दार व्यवसाय सांभाळत होती. स्त्रीचं पुरुषाच्या बरोबरीचं स्थान, स्त्री स्वातंत्र्य, स्त्री मुक्ती ह्यातलं तिला काहीही माहिती असण्याची शक्यता नव्हती. तिचा व्यवसाय ती नीटच सांभाळत होती. त्यातले कायदेशीर प्रॉब्लेमसुद्धा स्वतःच्या स्वतः सोडवत होती आणि बायको म्हणून नवऱ्याची अगदी अदबीनं सेवाही करत होती. त्यात तिला कसलाही कमीपणा वाटत नव्हता. खऱ्या अर्थानं ती मुक्त स्त्री होती. ग्रामीण भागातील कुटुंबातील स्त्रियांचं स्थान असल्या विषयावर संशोधन करणाऱ्यांनी एकदा एसटीनं प्रवास करावा. मालकांना विडा देऊन थोडंसं खाऊन तिनंही स्वतःचं तोंड विड्यानं भरलं आणि खड्या आवाजात बोलणारं तिचं तोंड बंद झालं. शांतता झाली. गाडीलाही झक्कास वेगाची लय आली होती आणि माझेही डोळे आपोआप मिटले. ए नईम, उधरच ठहर, उधर पडिंगा रे पडिंगा, आगी मत जाओ आगी. ह्या तार स्वरांनी मी दचकून जागे झाले. गाडी थांबली होती. बहुधा मोहोळ हे गाव आलं असावं. पहिले पॅसेंजर उतरून दुसरे चढत होते. दुसऱ्या प्रकारच्या पॅसेंजरचा हा दंगा असावा. कोण ओरडारडा करतंय हे बघेपर्यंत एक 4-5 वर्षाचा मुलगा दारातून कोलमडत थेट मागपर्यंत आला. त्याच्या मागोमाग दोन भल्या मोठ्या पिशव्या घेतलेली एक बुरखाधारी बाई चढली. तिच्या पाठोपाठ आणखी एक 7-8 वर्षाचा मुलगा आणि एक स्थूल वयस्कर बाई असं मुस्लिम कुटुंब आत आलं. माझ्याच शेजारच्या सीटवरची कर्तबगार स्त्री आणि तिचा गरीबडा नवरा उतरून गेले होते. त्या सीटवर ही हुस्नाबानो तशरीफ रखती झाली होती. बुरख्याआडच्या स्त्रिया विलक्षण सुंदर असतात असा माझा एक गैरसमज आहे. त्यामुळं मी तिला हुस्नाबानो हे नाव बहाल केलं. कोलमडत गेलेल्या पोरानं खच्चून भोकाड पसरलं. अरे इधर, अरे नईम इधर, फुप्पी के पास बैठ, असं हुस्नाबानो तार स्वरात किंचाळून सांगत होती. तोपर्यंत दुसरे चिरंजीव थेट ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जाऊन बसले. ह्या मुलालाही तिथंच बसायचं होतं म्हणून तो आणखी जोरात रडायला लागला. तेवढ्यात थंडगार काकडी आली. मुलानं नव्याने काकडीसाठी गळा काढला.
काकडी खाऊन संपेपर्यंत रसवाला आला. मग फुफ्फीसहित सर्वांचं रसपान झालं. रस पिण्याच्या निमित्तानं हुस्नाबानोने रुखसे नकाब हटवला. चांदसा रोशन वगैरे काहीही चेहरा नव्हता. तुमच्या आमच्या चार चौघींसारखा चेहरा असणारी हुस्नाबानो एवढ्या गरमीत बुरखा का पांघरते या विचारानं मलाच गुदमरायला झालं. आणि आणखी कोणता फेरीवाला येतोय हे मी पाहत होते. तेवढ्यात बसच्या टपावर टकटक वाजवीत फेरीवाल्याचा एक नवाच अवतार उभा होता. सर्व प्रवाशांनी इकडं लक्ष द्या. बघा, आपल्याला खूप प्रश्न पडत असतात. जसे आपल्या हिंदू धर्मात देवळात कासवं का असतात, गणपतीला दुर्वा का व्हायच्या, शंकराला बेल तर शनीला तेल का प्रिय आहे, एकमुखी रुद्राक्ष नेहमी जवळ का ठेवावा, अशासारख्या प्रश्नांची समाधानक उत्तरं आमच्या ह्या पुस्तकात आहेत. तुमच्या ज्ञानात भर पडेल. दुकानात तुम्ही हे पुस्तक घ्यायला गेलात तर रुपये 25 आपल्याला द्यावे लागतील, पण आज सवलतीत ते तुम्हाला अवघ्या 10 रुपयात मिळते. तुम्ही वाचा आणि मुलांनाही वाचायला द्या. फक्त 10 रुपये, फक्त 10 रुपये. तो हिंदू धर्माचं सार अवघ्या 10 रुपयात वाटत पुढे येत होता. नईम आता पुस्तकाकडे वळला. अम्मी किताब. चुप बैठ रे, नहीं तो ऐसा मारूंगी, ऐसा मारूंगी ना दांतच पाडूंगी, शैतान की औलाद कहीं की. हुस्नाबानो पार कावली होती. लेके देव ग उसको, काय को रुलाते बच्ची को, ये ले पैसे. असं म्हणून फुप्पीनं कनवटीला हात घातला. क्याच करना किताब लेके, हां? हुस्नाबानो फुप्पीवर डाफरली. पोरानं वस्तू मागितली की घेऊन द्यायची, पोरांना रडवायचं नाही, एवढंच फुप्पीला माहिती. पण पुस्तकातला विषय किती हार्ड आहे हे तिलाही कळत नव्हतं आणि नईमलाही. धर्मसंकटात सापडली होती बिचारी आमची हुस्नाबानो. तेवढ्यात वेफर्स, चिक्की, पेप्सी अशी आरोळी आली. नईम काही म्हणायच्या आतच ती ओरडली, ए पेप्सीवाल्या, इधर आ इधर. पेप्सीवाल्याच्या रूपानं जणू अल्लाच आला होता तिला धर्मसंकटातून सोडवायला. तिकीट, तिकीट. कंडक्टरनं तिकिटांची विचारणा केली. 3 हाफ आणि 1 फुल कोरेगाव द्या बघा. हुस्नाबानो. 3 हाफ कोण कोण? कंडक्टर म्हणाले. हे पोरगं, ते ड्रायव्हरजवळ बसलेलं दुसरं पोरगं आणि ह्यांचं ज्येष्ठ नागरिकांचं अर्ध. ज्येष्ठ नागरिकांचं कार्ड कुठं आहे दाखवा, कंडक्टर साहेब म्हणाले. ए फुप्पी, कार्ड लाई क्या, दिखा क्या उनको?
फुप्पीनं सगळे चोर कप्पे तपासले आणि जड आवाजात म्हणाली, अरे भूल गई रे मैं, ये हरामी नईम ने लिया था ना आते वक्त, कहाँ रखा रे नईम, मुझे क्याच मालूम नहीं, पूछो पूछो नईम को पूछो. अयो अव मास्तर, कार्ड घराच राहिलं बघा. अहो याच्या वक्ताला पोरांनी इतका कालवा केला, इतका कालवा केला की काय सुधरच ना बघा. हुस्नाबानो आजीनं कंडक्टरला म्हणायला लागली. ते काय मला माहीत नाही, कार्ड नसलं तर फुल तिकीट घ्यावं लागल. अहो असं काय करतायसा, फुप्पी ज्येष्ठ नागरिकच आहे की, बघा की तिच्या तोंडाकडं, फुप्पी म्हातारीच आहे हो. बुरख्या आडून हुस्नाबानो काकुळतीला आली होती अगदी. आता तोंडाकडं बघून तिकीट द्यायचं का? तरी बरं ह्यांना बुरखा नाही घातला, आईला डोक्याला तापच आहे. कार्ड नाही तर फुल तिकीट घ्यायला लागतंय बघा. कंडक्टरनं तंबी दिल्यावर हुस्नाबानोनं फुल तिकीट घेतलं, तेही चिडचिड करून. कंडक्टर दुसऱ्या पॅसेंजरकडे वळले. हां, तुम्ही बी जैनच का, म्हणजे ज्येष्ठ नागरिकच का? कार्ड दाखवा बघू. हे घ्या कार्ड, असं म्हणून त्या जैन अर्थात ज्येष्ठ नागरिक मावशीनी 17 घड्यांच्या प्लास्टिकच्या पिशवीतून कडकड कडकड आवाज करत कार्ड काढून कंडक्टरला दिलं. अव फोटो कुणाचा हाय यो, तुमचाच हाय ना, वळकू तरी येतोय का? कंडक्टर अगदी जाम वैतागले होते. अव फोटो पडला बघा, ते पाऊस पडला ना तेव्हा ते भिजलं बघा, त्यामुळे फोटो असा झालाय. मावशीबाई म्हणाल्या, शाबास, पावसात फकस्त फोटो भिजला आणि कार्ड शाबूत राहिलं होय. अहो काय मावशे, पटल असं तरी बोलावं माणसानं. घरातल्या समद्या बायांनी वापरलं तरी चालल हे कार्ड. कंडक्टर म्हणाले. अव एवढं बी काय आम्ही खुळं नाही हं. अव खुळं आम्हीच झालोय तुमच्यासारख्या लई शाण्या पॅसेंजरशी वाद घालून. डोसक्याचा पार भुगा होतोय भुगा. पुढच्या येळला चांगला फोटो लावून नवीन कार्ड काढून घ्या, नाहीतर हिथंच जप्त करतो बघा कार्ड. कंडक्टरनी मावशीबाईंना दम दिला, पण अर्ध तिकीट देऊन या वेळेपुरती माफी बी दिली. कंडक्टरची तिकिटांची देवघेव संपली आणि ते स्वस्थानी परतले. तेवढ्यात, मास्तर शेंगा घ्या की, वावरातले आहेत बघा आमच्या, असं म्हणून कुणीतरी त्यांना शेंगा ऑफर केल्या. कंडक्टरना सर्वजण मास्तर म्हणत होते, त्याची मला खूप मजा वाटत होती. मास्तरांची ही चालती बोलती मस्तिकी पाठशाला साताऱ्याकडं भरधाव निघाली होती. त्यातले एक एक इरसाल विद्यार्थी शांत झाले होते. सातारा ते सोलापूर भर माध्यानीचा उन्हाळ्यातला प्रवास रुक्ष, कंटाळवाणा, त्रासदायक होईल असं वाटलं होतं.
पण तो अचानक इतका मनोरंजक होईल असं काही वाटलं नव्हतं. सोबत हसी मौसम नव्हता की खूबसुरत साथीसुद्धा नव्हता, तरी पण गुणगुणावंसं वाटलं, कितना हसी सफर है. निसर्ग सौंदर्य वगैरेंपेक्षा मी साध्यासुध्या माणसातच रमते याचा सुखद अनुभव मला पुन्हा एकदा आला. धन्यवाद.